प्रश्न असा आहे की 1999 पासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहोत आणि प्रामुख्याने अजित पवार साहेब वेगळे झाल्यानंतर सुद्धा आम्ही या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटामध्ये आहोत. आम्ही पक्षाकडे उमेदवारी मागितली आणि पक्षाकडे उमेदवारी मागितल्यानंतर पक्षाने आम्हाला उमेदवारी नाकारली आणि एक नवीन उमेदवाराला पक्षाने उमेदवारी दिली. आणि त्या अनुषंगाने आम्ही दोन लोकांनी, माजी आमदार राजूभाऊ तिमांडे आणि मी, आम्ही दोन लोकांनी अपक्ष म्हणून नामनिर्देशन पत्र दाखल केलं. त्याच्यानंतर आम्ही आमच्या कार्यकर्त्याचा मेळावा बोलावला. साधारणतः 3-4 हजार लोक त्या मेळाव्यामध्ये होते आणि तिथे असं ठरलं की बाबा मी नामनिर्देशन पत्र काढून घ्यावं आणि राजूभाऊनी उमेदवारी करावी आणि त्या अनुषंगाने राजूभाऊ तिमांडे हे उमेदवारी करत आहे. आज शरद पवार साहेब कालपासून विदर्भामध्ये आहे. कालही त्यांच्याशी फोनवर बोलणं झालं, त्यांचा फोन आला होता. रात्रीही अनिल बाबू देशमुखशी बोलणं झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आज आम्ही इथे तुझ्या भेटीसाठी किंवा चहा पिण्यासाठी इथे येत आहोत. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आमचे नेते आहे. त्यांचा सन्मान नेहमी आमच्या मनात आहे, नाही आहे अशाचा काही भाग नाही. म्हणून आज आम्ही त्यांचा यथोचित इथे सन्मान करणार आहोत.
नक्कीच एक नंतर तुमच्या
आता ते समजूत करण्यासाठी येऊन राहिले की कशासाठी येऊन राहिले हे तर त्यांच्या भेटीनंतरच आपल्याला माहिती माहिती होऊ शकते की बाबा ते कशासाठी येऊन राहिलेले आहे. पण एकंदरीत एक गोष्ट अशी आहे की बा या राष्ट्रवादी काँग्रेसची या हिंगणघाट विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजे पायवा आम्ही बनवलं, मकान आम्ही बनवलं कोणी आणि बनवल्यानंतर दुसरा कोणी आला आणि त्यांनी पेंट केलं आणि म्हटलं की बा हा मकान अत्यंत चांगला आहे, हे चुकीची बाब आहे.